आज आपण बघणार आहोत पशुपती व्रत कसं करावं. हे प्रदीप मिश्राजी यांना शिवपुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे, तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, सगळ्यात आधी तर हे व्रत 5 सोमवार करायचं असतं. प्रत्येक सोमवारी मंदिर हे एकच असायला हवं, तुम्ही मंदिर बदलू शकत नाही. त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमच्या माहेरून जर व्रत करत असाल तर तुम्ही हे माहेरातूनच करायचं आणि तुमच्या सासरमधनं करत असाल तर सासरमधूनच करायचं. म्हणजे आज एक हे घर, उद्या एक ते घर असं सुद्धा तुम्हाला करायचं नाही. बघा, मंदिरात जाताना सगळं साहित्य सोबत घेऊन जायचं, काडीपेटीसुद्धा, त्याचबरोबर आपलं आसनसुद्धा. उपवास तर दिवसभर उपवास कसा करायचा, तर आंबट, तिखट, खारट तुम्हाला खायचं नसतं. तुम्ही चहा, दूध, फळं खाऊन दिवसभर उपवास करायचा असतो. संध्याकाळी मंदिरातून आल्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये जेही शुद्ध शाकाहारी बनलं असेल ते तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी दिवसभर भांडायचं नसतं, मनामध्ये सतत जप चालू ठेवायचा असतो. आता तुम्हाला सांगते की तुम्हाला पूजेचं साहित्य काय लागणार आहे. आपल्या पूजेच्या थाळीमध्ये तुम्ही एवढं साहित्य ठेवा की ते संध्याकाळीसुद्धा तुम्हाला कामात येईल. आता सगळ्यात आधी सांगते, भस्म, चंदन, कुंकू, अक्षदा, कापूर, धूप, दीप, खडी साखर, पांढरी फुलं, बेलपत्र, जेवढे मिळाले तेवढे बेलपत्र, धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं फळ, त्याचबरोबर दोऱ्याचं जानवं, पंचामृत म्हणजेच दही, दूध, तूप, साखर, मध, त्याचबरोबर पांढरी फुलं, हे सगळं घेऊन जायचं सकाळच्या पूजेसाठी. संध्याकाळच्या पूजेसाठी त्या ताटामध्ये काय जाणार, 6 कणकेचे दिवे शुद्ध तुपाचे आणि गोड नैवेद्य, हे संध्याकाळच्या पूजेमध्ये जाणार. आता बघा, सकाळी मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी शिवलिंगाला अभिषेक करायचा असतो. अभिषेक सगळ्यात आधी तुम्ही पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर परत शुद्ध पाण्याने असा व्यवस्थित अभिषेक केल्यानंतर जानवं घालून तुम्हाला शृंगार करायचा असतो. म्हणजे की फुलं, बेलपत्र तुम्ही जे काही नेले ते तुम्हाला अर्पण करायचे असतात. त्यानंतर तुम्हाला महादेवाला तुमची इच्छा सांगायची असते. धूप, दीप, दिवा, त्याचबरोबर तुम्ही जे फळ नेले असेल, खरी साखर नेली असेल ते तुम्हाला तिथे ठेवायचं असतं. सकाळी तुमची इच्छा तुम्हाला सांगायची असते. अशी विधिवत आपण जशी रेग्युलर पूजा करतो ना तशीच पूजा तुम्हाला तिथे करायची असते. बघा, जर तुमच्याकडे बेलपत्र नसतील तर जे शिवलिंगावर कोणी आधी चढवलेले बेलपत्र असतील ना ते घ्यायचे, धुवायचे आणि आपल्या पूजेच्या थाळीमध्ये तुम्ही ठेवू शकता. बघा, अशी सकाळी साधी सोपी पूजा केल्यानंतर तेच ताट घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. संध्याकाळी त्या ताटामध्ये 6 कणकेचे शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे. बघा, कणकेचे दिवे बनवताना त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नसतं, हळद टाकून ते दिवे बनवायचे असतात. तुम्ही मातीच्या पंत्याही घेऊन जाऊ शकता, पण मग तुम्हाला त्या पंत्या तिथेच ठेवाव्या लागतील. बघा, पहिल्या जर सोमवारी तुम्ही मातीचे पणत्या नेल्या तर तुम्ही पाचही सोमवारी मातीच्याच पणत्या न्या. पहिल्या सोमवारी जर गव्हाच्या पिठाचे दिवे नेले तर तेच न्या, वेगळं वेगळं बदलत बसायचं नाही. आता सकाळी तुम्ही व्यवस्थित पूजा करून आल्यानंतर संध्याकाळी 6 दिवे बनवले, त्याच्यामध्ये तुम्ही फुलवात लावली, गाईचं तूप टाकलं, 6 दिवे घेतले आणि गुळाचा नैवेद्य. गुळाचा नैवेद्य म्हणजे तुम्ही शिरा बनवू शकता किंवा मग तुम्ही दही भात नेऊ शकता किंवा चुरमा नेऊ शकता. आणि तुम्हाला सोबत 3 द्रोणसुद्धा न्यायचे आहेत. आता सकाळी सगळी पूजा केलेली असते आपण, संध्याकाळी पूजा करण्याची म्हणजे अभिषेक वगैरे घालण्याची गरज नाही. तुम्ही फक्त पूजा केली, भस्म वगैरे लावून हस्तकमलावर किंवा कशोक सुंदरीला कुंकू अक्षत वाहून तुम्ही पूजा केली तरीही चालते. आता संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, तिथे गेल्यावर सगळ्यात आधी तुम्ही जे प्रसाद नेला त्याचे तुम्हाला 3 भाग करायचे आहेत. म्हणजे 3 भाग, 3 द्रोण जे नेतो की नाही आपण सारखं तिन्ही द्रोणांमध्ये काढायचं आणि तिथे ठेवायचं. त्याचबरोबर तुम्ही जे दिवे नेले आहेत आता थोडे थोडे तांदूळ ठेवायचे किंवा मग पाकळ्या ठेवायच्या फुलांच्या आणि त्याच्यावर ते 6ही दिवे तिथं तुम्ही ठेवायचे. बघा, 6 दिवे ठेवले पण प्रज्वलित आपल्याला 5च दिवे करायचे आहेत. दिवा प्रज्वलित करताना तुम्ही ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणून आणि तुमची इच्छा सांगून तुम्हाला दिवा हा प्रत्येक दिवा लावायचा असतो. 5 दिवे लावल्यानंतर जो 6वा दिवा आहे तो न पेटवता तुम्हाला तुमच्या ताटामध्ये ठेवायचा आहे आणि त्यातला एक जो 3 प्रसाद तिथे ठेवले त्यातला एक प्रसादही तुम्हाला तुमच्या ताटामध्ये एक भाग ठेवायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला अभिषेक करताना सुद्धा मंत्राचा सतत जाप करायचा आहे, लक्षात ठेवा. आता बघा, असे हे तुम्हाला तुम्ही आता तिथला प्रसाद एक ठेवला आपल्या ताटात, त्याच्यानंतर एक दिवाही ठेवला. आता घरी आल्यानंतर बघा, रस्त्यात कुणाच्या घरी जायचं नाही, वाटेत कुणाकडे थांबायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं. घरी आल्यावर आपल्या उजव्या हाताला, घरात प्रवेश करण्याआधी आपल्या उजव्या हाताला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. नंतर घरात प्रवेश करायचा आहे. घरात प्रवेश केल्यानंतर जो तुम्ही एक प्रसादाचा भाग सोबत आणला होता तो तुम्ही खायचा आहे. कुणालाही त्यातला प्रसाद द्यायचा नाही, तुम्ही स्वतः खायचा. त्याचबरोबर मी तुम्हाला आवर्जून सांगेन, मंदिरात गेल्यावर काळीपेटीसुद्धा कुणाची घ्यायची नाही, आसनसुद्धा सगळ्या वस्तू स्वतःच्या न्यायच्या. तुमचं व्रत आहे ना, तुमची इच्छा आहे ना, मग सगळं सामान तुमचंच हवं, लक्षात घ्या. आता हे 4 सोमवार असं झालं, 5व्या सोमवारी सेम असंच करायचं. फक्त तुम्हाला पूजेच्या थाळीमध्ये आणखी काय ॲड करायचं आहे ते सांगते. एक नारळ, त्या नारळाला 5 वेळा कलावा गुंडाळायचा. कलावा म्हणजे पांढरा आणि लाल दोरा जो मिळतो तो 5 वेळा गुंडाळायचा आहे. 11, 21, 51 तुम्हाला जमेल तेवढी दक्षिणा यथाशक्ती तुम्हाला घेऊन जायची आहे. त्याचबरोबर कुठलंही धान्य म्हणजे तुम्ही मूग नेऊ शकता किंवा मग तुम्ही चणे नेऊ शकता, तुम्हाला जे पटेल ते. फक्त तांदूळही नेऊ शकता, पण तांदूळ खूप बारीक असतात तर मोजायला थोडे अवघड जातात. तर 108 कुठल्याही धान्याचे दाणे तुम्ही घेऊन जायचे आणि नाही तर मग फुलंही 108 नेऊ शकता. बघा, आता तिथे गेल्यावर तुम्हाला नेहमीसारखी आपली पूजा झाली की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पूजा केल्यानंतर तुम्ही ते 108 दाणे जे आहे ते ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्य म्हणून 108 दाणे ते वाहायचे असतात. त्याचबरोबर जो नारळाला तुम्ही कलावा गुंडाळला तो तिथे ठेवायचा असतो, दक्षिणा तिथे ठेवायची असते, तुमची मनोकामना परत तुम्हाला पूर्ण होण्यासाठी विनंती करायची असते, दर्शन नमस्कार करायचा असतो आणि तुम्हाला मग नंतर घरी यायचं असतं. सेम मग ते शेवटच्या दिवशी पण दिवे वगैरे तसं जसं 4 सोमवार केलं तसंच करायचं, फक्त याच्यामध्ये एक्स्ट्रा काय होतं की एक नारळ होता, दक्षिणा होती आणि कुठलंही धान्य 108 होते. बस एवढं तुम्हाला करायचं आहे. बघा, सगळे नियम पाळून जर तुम्ही हे पशुपती व्रत केलं तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळेच जे प्रदीप मिश्राजी यांनी त्यांच्या शिवपुराण कथेमध्ये सांगितलं होतं तेच मी सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, आधी एक आणखी चूक तुम्हाला सांगते की जी करू नका, की आधी तुम्ही दिवे लावसाल आणि मग प्रसाद ठेवसाल, तर असं करू नका. आधी प्रसाद ठेवायचा आणि मग नंतर दिवे लावायचे असं त्यांनी सांगितलेलं आहे त्यांच्या कथेमध्ये. त्याचबरोबर मी तुम्हाला हेही सांगितलं बघा की तिथे गेल्यावर कुठलीही वस्तू तुम्हाला दुसऱ्या कुणाची घ्यायची नाही आहे. तुमच्याकडे बेलपत्र नसतील तर शिवलिंगावरचीच बेलपत्र उचला, धुवा आणि तुमच्या पूजेच्या ताटामध्ये तुम्ही ठेवा. बघा, सकाळी जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करायला जाणार तर शक्यतो तुम्हाला सकाळी पहाटे गेले तर चांगलं होईल, कारण तुम्ही काहीही न खाता सकाळची पूजा करायची. दिवसभर आपला गोळ खाऊन उपवास करायचा, संध्याकाळी घरी आल्यावर तुम्ही तो प्रसादच आधी खायचा, नंतरच उपवास सोडायचा. एक लक्षात घ्या, तो प्रसादच तुम्ही एकट्याने संपूर्ण संपवायचा आणि नंतर मग तुम्ही तुमच्या घरातलं जेही अन्न आहे ते खाऊ शकता. का तुम्हाला जर समजलं नसेल तर तुम्ही वाचू शकता, त्यासाठी मी तुम्हाला हे टेक्स्टमध्ये लिहून दिलं आहे. माझं बोलणं जर तुम्हाला कळालं नसेल तर तुम्ही वाचून त्या पद्धतीने हे व्रत करू शकता.